नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ मराठा आरक्षणाबद्दल बोलताना म्हणाले, मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं आणि कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागावा यासाठी शासन प्रयत्न करेल. मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक वेळा चर्चा झाली. छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांनी वाद टाळले पाहिजेत. माझी दोघांना विनंती आहे, अशा पद्धतीच्या बोलण्यामुळे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल. मराठा आरक्षणाबाबत आम्ही दिलेल्या वचनाचे आम्हाला पूर्णपणे स्मरण आहे, असं मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी अनेक विषयांवर आपलं मत व्यक्त केलेलं आहे, पाहूया.
हे बघा, शासन सातत्याने प्रयत्नशील आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं आणि कुठल्याही समाजाच्या आरक्षणात धक्का न लावता यासाठी शासन जरूर ते प्रयत्न करेल आणि जरूर तर कायदा टिकणारं आरक्षण जे करायला लागेल ते निश्चितपणे शासन करेल.
ठाकरे गटाचे अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.